छत्रपती शिवाजी ना सरकारचा सोयरा आहे ना तो त्याच्यामुळे सापडणार नाही ना बाकीचे असते तर आतापर्यंत नसले कशात तरी मध्ये टाकले असते नसले कशात त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मग कोकासारख्या जेवढ्या कालमात तेवढ्या त्याच्यावर टाकल्या पाहिजे तर तुम्हाला खर तर प्रेम आहे ना छत्रपतींचा प्रेम आहे ना तुम्हाला आणि मग आज द्या दुपार हिंदूतले काही जण काही जण म्हणतो आम्ही रासरोज छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत जिजाऊंचा करतायत छत्रपती संभाजीराजेंचा करतायत हे दिसत नाही तुम्हाला हे दिसत नाही का काय केलं यांनी यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतल्या माझ्या समाजाचं वाटपुळ करून टाकलंय ना खरं सांगतो तुम्हाला हाक करून टाकलं आमचं भविष्याने आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं नुसत्या मारा मारायला ठेवलं काही असलं की मराठी सगळ्यात पुढं कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठीची की यांना काय लागतं यांना फक्त उचकायचं यांना मोठेपणा द्यायचा मराठी भांडणं खेळतात मलिदा आपण लाठी जायचा सत्ता आपण भोगत जायची इतक्या वाईट नियतीची क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस जर म्हणलं तर देवेंद्र फडणवीस नुसता वापर केला माझ्या समाजाचा नुसता वापर केला माझ्या समाजाचं वाटल केलं यांनी त्यामुळे आता आम्ही झालो आम्ही बघू पण दिवशी काय करायचं ना ते आम्ही आमचं बघू तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नकोही आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मानणे आणि त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलो आहे आता नुसते निषेध करून चालणार नाही आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणारला धडा शिकावं लागणार